श्री swamisamarth. सर्व स्वामी भक्तांना श्री swamisamarth. माझं नाव दैवता. तर गेल्या सात तारखेला म्हणजे पुण्यतिथी झाल्यानंतर सात तारखेला मी, माझी आई आणि ताई असे तिघी मिळून आम्ही गाणगापूरला जाण्यासाठी निघालो. असं म्हणतात की गाणगापूरला जायच्या आधी akkalkotचे दर्शन घ्यायला हवे, स्वामी महाराजांचे दर्शन घ्यायला हवे. तर आम्ही akkalkotच्या आधी दर्शन घेतले. सकाळी सकाळी साडेनऊ वाजता आम्ही akkalkotमध्ये पोहोचलो. तिथे स्वामींचे खूप छान दर्शन झाले, खूप प्रसन्न वाटत होते. त्याचा व्हिडिओसुद्धा मी नंतरून टाकेल. तर स्वामींचे दर्शन झाल्यानंतर आम्ही akkalkotमधून स्टँडकडे जायला निघालो. तिथे आम्ही बस वगैरे विचारले तर ते बोलले की gangapur जाण्यासाठी बस खूप कमी आहेत, तर त्यासाठी तुम्हाला व्हॅन बघावी लागेल. तर आम्ही व्हॅननी विचारपूस केली, व्हॅनवाल्यांना बोललं, विचारलं, तर ते बोलले की पर पर्सन येऊन जाऊन तुम्हाला तीनशे रुपये लागतील. तर आम्ही रेडी झालो. त्याच्यानंतर आम्ही akkalkotवरून निघाल्यानंतर गाणगापूरला काहीतरी एक वाजता पोचलो. तिथे तो व्हॅनवाला आम्हाला गावातल्या मंदिराजवळ सोडला. तिथून आम्ही संगमावरती जाण्यासाठी टमटमवाल्याला विचारलो तर तो बोलला की टेन पर्सेंट तुम्ही आहात तर तुमच्या सगळ्यामध्ये येऊन जाऊन तुम्हाला चारशे रुपये द्यावे लागतील. मग काय, आम्ही सगळेजण रेडी झालो. त्याच्यानंतर आम्ही संगमावरती गेलो. तोपर्यंत तो व्यक्ती तिकडेच थांबलेला, तो ॲटोवाला जो काही टमटमवाला होता तो तिकडेच थांबलेला. मग एक दीड तासात आमचं सगळ्यांचं दर्शन झालं, व्यवस्थित दर्शन झालं. आणि संगमावरती जसं की आता उन्हाळ्यामध्ये ऊन असल्यामुळे संगमावरती पाणी नव्हते, तर त्यामुळे आम्ही फक्त वटवृक्षाचं जिथे shripadshrivallabh स्नान करून जिथे बसायचे, जिथे साधना करायचे, तिथले आम्ही दर्शन घेतले वटवृक्षाखाली, जिथे की सगळेजण लोक पारायणला बसलेले आणि खूप छान प्रसन्न वाटत होतं. त्याच्यानंतर आम्ही तिथेच आपलं श्रीपाद श्रीवल्लभांचं मंदिर आहे, तर तिथे आम्ही दर्शन घेतले. दर्शन घेतल्यानंतर आम्हाला माधुकरीसुद्धा भेटली की योगायोगाने एवढं आमचं नशीब म्हणायचं की काय म्हणायचं, तर खूप छान वाटत होतं. आणि खूप आणि असा असा योग परत परत यायला हवा आणि स्वामींच्या कृपेने माझ्या आयुष्यामध्ये तो योग परत परत येतो. खरंच खूप छान वाटले आणि हा अनुभव मी शब्दामध्ये व्यक्त नाही करू शकत की एवढा खूप भारी अनुभव होता हा माझ्यासाठी. आणि असे खूप काही छोटे मोठे अनुभव पण आलेले आहेत, ते मी तुम्हाला नंतर एक्सप्लेन करेन. बट आत्ताचा अनुभव खूप छान होता आणि खूप छान दर्शन झालेले आमचे.
खूप मन प्रसन्न आहे. तसेच संगमावरचे दर्शन झाल्यानंतर आम्ही गावामध्ये गेलो, गावामधल्या मंदिरामध्ये गेलो. ऑब्व्हियसली सगळीकडे लाईन लागलेली असते, तर आम्ही बी लाईनमध्ये उभे राहिलो. तिथे व्यवस्थित दर्शन झाले. गाभाऱ्यामधून श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन झाले. खूप छान दर्शन झाले. त्याच्यानंतर आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर महाप्रसाद चालू होता, तर आम्ही महाप्रसाद घेतला. खूप छान वाटले आणि खूप अनुभवण्यासारख्या गोष्टी आहेत. तर तुम्ही पण हा अनुभव घ्या आणि एकदा नक्की दर्शन करून या. तसा योग येईलच नक्की. तर श्री swamisamarth. धन्यवाद.